पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम,
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम,
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम,
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम,
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राजा राम, पतित पावन सीताराम.
रघुपति राघव
आम्ही श्री सुनील धर्माधिकारी साहेबांना बोलवतो, ते दोन मिनिट आपल्याला कार्यक्रमाबद्दल सांगतील आणि पुढे मग आपण एक अभंग म्हणून, भजन म्हणून, नंतर गोविंद राधे गोविंद करत आपण गच्चीवरती जाऊ.
गुरुजींना बोलू द्या ना, तिथं बोल त्यांनाच बोला संबोधन करायचं.
गुरुजींना अच्छा, ठीक आहे, गुरुजींना विनंती करतो.
मी थोडी कल्पना देऊन दिली असती.
हां,
तुम्हाला कल्पना आहे पूर्ण कार्यक्रमाची, त्यामुळे हा इकडच्या कार्यक्रमात
अच्छा, इथं होता कार्यक्रम. श्रीराम. अं, गुरुजींना अं, माहिती देण्याचं कार्य श्रीरामाचरणी. अं, इथे गेल्या चोवीस वर्षापासून अं, काकड आरतीचा उपक्रम चालू आहे.
चोवीस वर्ष.
अं, कार्तिक एका आपलं अं, शरद पौर्णिमेपासून तर कार्तिक पौर्णिमेपर्यंत महिनाभर अं, काकड आरती होती.
शरद पौर्णिमा.
आणि म्हणजे त्याला म्हणतात की इथे आल्यानंतर जी शांती मिळते आणि नम्रदादा आणि पूर्ण परिवार महाराजांची जी सेवा करतो अं, तशी खूपच कमी आजकाल पाहायला मिळते. आणि सगळ्यांना इथे येऊन खूप आनंद होतो. आणि हा एक जवळजवळ एक तासाचा उपक्रम असतो आणि सगळेजण भक्त इथे राम भक्त, महाराजांचे भक्त येऊन या काकड आरतीचा आनंद घेतात. आणि आज आपले चरण इथे पडले म्हणून आनंद हा द्विगुणित झालेला आहे.
खरोखर भाग्याचा दिवस आहे.
तर भाग्याचा